नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
14 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या सायंकाळच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले भारतीय विद्यार्थी परिषदेचे सन्माननीय अंबादासजी नेवाणकर, आमचे सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष राजाभाऊ वाघ, त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं संयोजन झालं ते आमचे सहकारी युवा कार्यकर्ते ओंकार जामदार, या गावातील ग्रामस्थ श्री प्रकाश भाऊ देव, आपल्या विद्यालयाचे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या संस्थेचे गोविंदकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असणारे सर्व परिसरातील नागरिक बंधू भगिनी आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आनंदराव पवार, या शाळेचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रांनो, खरं पाहिलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व पदाधिकारी, खरं पाहिलं तर या देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आदल्या दिवशी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये आंदोलनं सुरू होती आणि त्या काळामध्ये आपण पारतंत्र्यामध्ये होतो आणि आजच्या रात्रीला 14 ऑगस्टच्या रात्रीला 12 नंतर आपण 15 ऑगस्टमध्ये प्रवेश केला, त्यावेळेला या देशाला स्वातंत्र्य मिळालं. उद्या या घटनेला 78 वर्षे पूर्ण रात्री 12 नंतर होणार आहे आणि असा हा 78वा स्वातंत्र्य दिन आपण उद्या साजरा करणार आहोत, तो 12 नंतर साजरा करणार आहोत. आणि त्या निमित्ताने आपल्या विद्यालयाच्या माध्यमातून संयोजकांनी 350 फुटाची भव्य अशी तिरंगा रॅली काढली. या रॅलीसाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी जनतेच्या माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आणि मुळशी तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.